रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. या सौरभचे आपण शंभर भाग पूर्ण केलेले आहेत आणि आजचा एकशे एक वा भाग मी आपल्यापुढे सादर करत आहे. काही महिन्यांच्या खंडानंतर मी आपल्या भेटीसाठी आले आहे. काही अपरिहार्य कारणांमुळे हा खंड पडलाच, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आज आपण एक कूटश्लोक पाहणार आहोत. आधी आपण कूटश्लोक ऐकू आणि नंतर प्रत्येक शब्दाचा अर्थ बघून त्याचं स्पष्टीकरण पाहू. श्लोक असा आहे: अहिरिपुपती कांता तात संबद्ध कांताहर तनय निहंतृ प्राणदातृध्वजस्य सखी सुत सुत कांता तात संपूज्य कांता पितृशिरसी पतंती जाह्नवी नह पुनातु. असा हा श्लोक आहे. ह्या चार ओळींचा श्लोक आहे. यातलं महत्त्वाचं वाक्य कोणतं आहे तर शेवटचे तीन शब्द, जाह्नवी नह पुनातु. नह म्हणजे आम्हाला, आपल्याला, जाह्नवी म्हणजे गंगा आणि पुनातु म्हणजे पावन करो, पवित्र करो. आता गंगेला जाह्नवी हे नाव का पडलं? कारण भगीरथ भगीरथाने जेव्हा भगीरथ प्रयत्न करून स्वर्गातून गंगेचा प्रवाह पृथ्वीतलावर आणला आणि तिला तो मार्ग दाखवत तो पुढे चालला आणि गंगा मागून येत होती. जन्नू राजा तेव्हा यज्ञ करत होता. त्या जन्नू राजाच्या यज्ञामध्ये या गंगेचा प्रवाह शिरला आणि त्याचा यज्ञ सगळा उद्ध्वस्त झाला. त्याचा राग येऊन त्या जन्नू राजाने जाह्नवीला प्राशन केलं, पिऊन टाकला तिचा प्रवाह सगळा आणि सृष्टी सगळी तळमळायला लागली गंगेचा प्रवाह असा अचानक नष्ट झाल्यामुळे. तेव्हा देवदानवां देवांनी, मानवांनी, सगळ्यांनी, संबंध सृष्टीने प्रार्थना केली आणि जन्नू राजाने त्या गंगेला आपल्या कानातून सोडलं आणि जन्नू राजाने आपल्या कानातून तिला सोडल्यामुळे तिला जाह्नवी हे नाव पडलं. जन्नूची मुलगी असं तिला म्हटलं गेलं आणि जन्नूची मुलगी म्हणून ती जाह्नवी झाली. आता या जाह्नवी नह पुनातु एवढे तीनच शब्द महत्त्वाचे आहेत या वाक्यामधले. महत्त्वाचे म्हणजे मुख्य वाक्य आहे ते. मग या बाकीच्या शब्दांचं काय काम आहे? एवढ्या साडेतीन ओळींमधले शब्द कशासाठी वापरलेत कवीने, तेच आपल्याला बघायचं आहे. ह्या साडेतीन ओळींमध्ये आलेले शब्द आपल्याला जाह्नवी या शब्दापर्यंत आणून सोडतात. जाह्नवीची ती एक प्रकारे विशेषणच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पाहूया प्रत्येक शब्द कसा आलेला आहे. जाह्नवी या शब्दापर्यंत आपण कसे येऊन पोहोचतो बघूया. पहिला शब्द आहे अहि. अहि म्हणजे सर्प.
अहिरिपू, रिपू म्हणजे त्यांचा शत्रू. आता सापांचा शत्रू कोण? तर गरुड. अहिरिपू पती, पती म्हणजे स्वामी. त्या गरुडाचा स्वामी कोण आहे? तर विष्णू. आणि पुढचा शब्द आहे कांता. अहिरिपुपती कांता म्हणजे अहिरिपुपती म्हणजे विष्णू हा अर्थ आपण काढला. कांता म्हणजे त्या विष्णूची पत्नी, ती आहे लक्ष्मी. पुढचा शब्द आहे कांता तात. कांताच्या पुढचा शब्द तात. कांतापर्यंत आपण लक्ष्मी हा अर्थ काढलेला आहे. तात म्हणजे वडील, त्या लक्ष्मीचे वडील म्हणजे समुद्र. पुढचा शब्द आहे संबद्ध. त्या समुद्राला ज्यांनी बांधून टाकलंय. आता समुद्राला बंधन घालणारा कोण आहे? तर ते आहेत प्रभू श्री रामचंद्र. रावणावर आक्रमण करताना लंकेला जाण्यासाठी त्यांनी सेतू बांधला, तो रामसेतू म्हणजे समुद्राला घातलेलं बंधन आहे. आणि म्हणजे संबद्ध, अहीपासून संबद्धपर्यंत आपल्याला अर्थ मिळाला आहे प्रभू श्रीरामचंद्र. आता पुढचा शब्द आहे कांता, म्हणजे श्रीरामचंद्रांची कांता. तर पुढच्या ओळीतला हर शब्द कांता या शब्दाला जोडूनच घ्यायचा आहे. संबद्ध कांता हर म्हणजे संबद्धपर्यंत प्रभू श्रीराम, त्यांची पत्नी कांता, तिचं हर म्हणजे हरण करणारा रावण, म्हणजे कांता हर या शब्दापर्यंत आपल्याला रावण हा अर्थ मिळाला आहे. पुढचा शब्द आहे तनय. तनय म्हणजे मुलगा, त्या रावणाचा मुलगा. त्याच्या पुढचा शब्द आहे निहंत्रू. आता रावणाचा मुलगा म्हणजे इंद्रजित आणि निहंत्रू म्हणजे त्याला ठार मारणारा. तर राम रावण युद्ध झालं तेव्हा इंद्रजिताला लक्ष्मणाने ठार मारलं होतं, म्हणजे निहंत्रूपर्यंतचा अर्थ मिळाला लक्ष्मण. आणि त्या युद्धामध्ये लक्ष्मणसुद्धा एक बाण लागून बेशुद्ध पडला होता आणि त्याला वाचवण्यासाठी, त्याला औषधी वनस्पती घेऊन येण्यासाठी हनुमान हिमालयामध्ये गेला आणि ते द्रोणागिरीचं पर्वत शिखरच उचलून घेऊन आला. कारण नेमकी कोणती वनस्पती हे त्याला कळालं नाही, म्हणून सगळं शिखरचं शिखर त्यांनी उचलून आणलं होतं. तर निहंत्रूपर्यंत लक्ष्मण, प्राणदातृ म्हणजे प्राण देणारा, त्या लक्ष्मणाला प्राण देणारा, प्राणदातृपर्यंतचा अर्थ मिळतोय आपल्याला हनुमान. त्या लक्ष्मणाला प्राण देणारा होता तो हनुमान होता. आणि तो हनुमान प्राणदातृध्वजस्य म्हणजे हनुमान ज्याच्या ध्वजावर आहे त्याचा. आता हनुमान कोणाच्या ध्वजावर असतो? तर अर्जुनाच्या. अर्जुनाच्या ध्वजावर हनुमान आहे, ती सुद्धा एक गोष्ट आहे. प्राणदातृध्वजस्य म्हणजे अर्जुनाचा. पहिल्या दोन ओळींपर्यंत आपण अर्जुनाचा हा अर्थ काढलेला आहे. त्याच्या पुढे काय आहे? सखी सुत सुत कांता तात. आता सखी म्हणजे सखा, अर्जुनाचा सखा कोण आहे? श्रीकृष्ण. त्याचा सुत म्हणजे मदन, सुत सुत मदनाचा मुलगा प्रद्युम्न.
कांता, त्या प्रद्युम्नाची पत्नी कांता. कांता म्हणजे पत्नी. प्रद्युम्नाची पत्नी कोण होती? तर ती होती उषा. आणि तिचा तात, त्या उषेचा पिता होता बाणासूर. आणि तो काय करायचा? संपूज्य, कोणाची पूजा करत होता बाणासूर? तर शिवाची, शंकराची पूजा करणारा होता बाणासूर. शंकर भक्त होता तो. तर त्या शिवाची परत कांता, म्हणजे शिवाची कांता कोण? तर पार्वती. शिवाची कांता म्हणजेच पत्नी पार्वती. म्हणजे संपूज्य कांता या शब्दापर्यंत आपल्याला अर्थ मिळाला पार्वती. आणि पुढच्या ओळीमध्ये पितृशर शिरसी, आता पार्वतीचे पिता म्हणजे हिमालय पर्वत, शिरसी म्हणजे मस्तकावर, पतंती म्हणजे पडणारी. आता पार्वतीच्या वडिलांच्या मस्तकावर पडणारी जान्हवी नह पुनातु, हिमालयाच्या शिखरावर पडणारी ती जान्हवी आम्हाला आपल्याला पावन करो, असा या सुभाषिताचा अर्थ आहे. पाहिलं ना, जान्हवी या शब्दापर्यंत पोहोचायला कवीनं किती शब्द वापरलेत, किती वळसे घालून त्यांनी जान्हवी या शब्दापर्यंत आणून सोडले आपल्याला. आवडला की नाही हा श्लोक? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.